राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जर उन्हाळी ज्वारीची पेरणी केली असेल तर त्यात येणाऱ्या लष्करी अळी आणि मावा ह्यासाठी केल्या जाणाऱ्या फवारणीबद्दल माहिती पाहणार आहोत. तर ती कधी केली पाहिजे आणि त्यात कुठले कुठले औषध वापरले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्याला ह्या दोन्ही गोष्टीवर नियंत्रण मिळवता आलं पाहिजे. तर मित्रांनो, ही फवारणी आपल्याला 35 ते 40 दिवसानंतर केलीच पाहिजे. आपल्याला रोगाचा प्रादुर्भाव दिसो अथवा न दिसो, आपण ही एक फवारणी ज्वारीत नक्कीच घ्यायला हवी. त्यात आपल्याला लष्करी अळीसाठी कुठल्याही चांगल्या कंपनीचे एक इमामेक्टिन बेन्झोएट घटक असलेले किंवा कोरायजन घ्यायचं आहे आणि त्यासोबत मावासाठी पण एक घ्यावं लागेल, कारण ज्वारी ही 30 ते 35 दिवसाची झाल्यानंतर त्यात शुक्रोजचं प्रमाण हे वाढतं, त्यामुळे रसशोषक किडी आणि चिकट्याचं प्रमाणसुद्धा आपल्याला वाढलेलं पाहायला मिळतं. तर यासाठी एक सुपर कॉन्फिडॉर किंवा ॲक्ट्रा हे औषध घ्यायचं आहे आणि त्यासोबत कुठल्याही एका चांगल्या कंपनीचे चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट घ्यायचं आहे. हे तीनही औषध एकत्र व्यवस्थित मिसळून आपल्याला ह्याची फवारणी एकतर सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस करायची आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.